रोजच बाबासाहेबांचं नाव येई माझ्या मुखात. आज मी जॉब करते, आझादीचं जीवन जगते, चार चौघांमध्ये मला मानपान मिळतो. ही माझ्या बाबासाहेबाची पुण्याई, म्हणून मी जीवन जगते आज सुखात, म्हणून मी आज जीवन जगते सुखात. माझ्या भीमान असं, माझ्या भीमान असं लढविलं डोकं, जीवन जगता सुखान 9 कोटी लोक, जीवन जगतात सुखान 9 कोटी लोक. सुटबुट कोटा आम्ही रे घालतो, भीमाचं रक्त आम्ही जय भीम बोलतो, भीमाचं रक्त आम्ही जय भीम बोलतो. माझ्या भीमान दिलं देशाला जेव्हा संविधानाचं बुक, जीवन जगतात सुखान 9 कोटी लोक, जीवन जगतात सुखा.